नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला दिन विशेष कार्यक्रमात आज आपल्याबरोबर आहे अवंतिका नराळे. अवंतिकाने खूप अ, मोठे विक्रम रचलेले आहेत. दुती चंदचा विक्रम जो होता तो तिने मोडीत काढलेला आहे. अवंतिका, काय सांगशील, तुझा प्रवास नेमका कसा चालू झाला?
अ, नमस्कार, माझं नाव अवंतिका संतोष नरळे. मी एक इंटरनॅशनल प्लेयर आहे आणि मी अ, खूप सारे रेकॉर्ड ब्रेक केलेत. आणि दुती चंदचा तुम्ही आत्ता उल्लेख केला, दुती चंद दुती चंद हा म्हणजे दुती चंद ही व्यक्ती आणि खूप मोठी इंडियामध्ये सगळ्यात मोठी व्यक्ती, म्हणजे आता तिचं रेकॉर्ड आपण प्रत्येक लोकांच्या तोंडातून ऐकतो जे स्पोर्ट्समध्ये आहे. प्रत्येकाला माहिती आहे दुती चंद ही एक इंटरनॅशनल आणि एक ऑलिम्पिक ॲथलीट आहे. सो तिचा रेकॉर्ड मी ब्रेक केला टू थाउजंड नाईन्टीन आणि मला खूप छान वाटलं त्यावेळेस की मी तिचा रेकॉर्ड ब्रेक केला आणि माझा तो रेकॉर्ड ट्वेंटी फोर ट्वेंटी हा रेकॉर्ड माझा होता आणि मला खूप छान वाटतं. मी तो इंटरनॅशनल माझे जिथे एशियन यूथ गेम झाली हाँगकाँग इथे, तिथे मी त्याचा रेकॉर्ड ब्रेक केला होता.
अ, जितकं आम्हाला तुझ्याबद्दल माहिती आहे त्यानुसार तुला कबड्डीमध्ये खूप रस होता, मात्र तू पुन्हा ॲथलीट बनलीस, रनर झालीस, ते कसं काय झालं?
अ, मला खूप म्हणजे कबड्डी, आता तुम्ही मला म्हणाला की जसं अ, मला कबड्डी हा गेम खूप आवडत होता आणि मला टीम गेम हा प्रचंड आवडत होता. पण मला ॲथलेटिक्स हे माझ्या पी टी टीचर म्हणजे आपण स्पोर्ट्स डे स्कूलमध्ये खेळत होतो, तिथे मला माझं अ, पायाची लेंथ, स्ट्रायडिंग वगैरे त्यांनी बघून त्यांनी मला ॲथलेटिक्समध्ये आणलं. सो मला तेव्हापासून ॲथलेटिक्समध्ये आवड, पण माझं फिफ्टी फिफ्टी चाललेलं. मला कबड्डी पण खेळायची इच्छा होती आणि ॲथलेटिक्स पण खेळायची इच्छा होती. पण अ, माझं खूप छान लक होतं, मी आमच्या स्पोर्ट्स डेला मला सिल्वर मेडल मिळालं आणि माझ्या करिअरमधलं ते सगळ्यात अ, पहिलं मेडल म्हणजे ते सिल्वर मेडल होतं. तिथून माझा स्टार्टअप खूप चांगला चालू झाला आणि मला माझं सगळ्यात जास्त प्रोत्साहन मला त्या सरांनीच केलं, माझ्या म्हेत्रे सरांनी, आणि त्यांच्यामुळे मी आज इथे उभी राहिली, मी ते नक्कीच सांगू शकते.
अ, एक वेगळा प्रश्न आहे अवंतिका तुला, की तू एक खूप सर्वसामान्य कुटुंबातून अ, येतेस आणि आई वडील खूप कष्ट करतायत आणि या सगळ्यातून पुढे येणं तुझ्यासाठी किती महत्त्वाचं होतं आणि हा एक कसा स्ट्रगल होता आर्थिकदृष्ट्या?
अ, माझ्यासाठी हे सगळं चॅलेंज सगळं चॅलेंज होतं, कारण अ, बाबा बाबांनी जॉब सोडला आणि आई घरगुती काम करत होती. पण अ, त्या दोघांचं खूप अ, ट्युनिंग जमत होतं की हिला खेळवायची की नाही, कारण मला खूप खेळायची आवड होती आणि आईनी ते पाहिलं पण होतं खूपदा. आणि आईला शिक्षक सांगायचे माझे की हिला खेळायची फार आवड आहे, तुम्ही हिला कुठल्या तरी स्पोर्ट्समध्ये किंवा ह्याच्यात टाका. सो आईनी खूप चांगला सपोर्ट दिला त्याचा मला आणि अ, त्याच्यामध्ये बाबांनी खूप स्ट्रगल स्वतःसाठी केलं, कारण बाबांनी जॉब सोडल्यानंतरनं आईवर सगळं घर चालवून आलं. पण अ, मी तर म्हणेल आ- आज जागतिक आपण उद्या जागतिक दिन साजरा करणं, जागतिक महिला दिन, मी माझ्यासाठी जे रोल मॉडेल आपण म्हणतो ना, ती माझी आईच माझ्यासाठी रोल मॉडेल, कारण तिने माझ्यासाठी आणि माझ्या दोन्ही भावंडांसाठी खूप काही केले आणि ती करते सुद्धा. बाबा साईड सपोर्टेड, क बाबा फ्रंटला खूप आहेत, पण आई माझी फ्रंटला कधीच नाही आहे. आणि तिच्यामुळे मी म्हणेल की मी हे जग बघते, मी जे चार देश फिरले ते फक्त आणि फक्त तिच्यामुळेच केलं हे सगळं मी.
अ, नक्कीच आईचा खूप मोठा वाटा आहे तुझ्या या सर्व यशामध्ये. मात्र असा कुठला तरी टप्पा एक आयुष्यात आला असेल आत्तापर्यंतच्या की जेव्हा खूप लो फील झालंय, जेव्हा असं वाटलंय की आता काही नाही होऊ शकत, मात्र त्यातूनही तू जिद्दीने पुन्हा पेटून उठलीयस, असा एखादा प्रसंग आठवतो का?
अ, हां, मागच्या वर्षापासूनच तो प्रसंग माझ्यासोबत खूप अ, खूप स्ट्राँगली घडला आणि मला त्याच्यातून खूप काही शिकायला मिळालं. अ, तो प्रसंग म्हणजे मला इंजुरी तीन इंजुरी झाल्या होत्या. मला हॅमस्ट्रिंग, बॅक इंजुरी आणि ग्लूट इंजुरी. ह्या तिन्ही इंजुरीने मला खूप म्हणजे मी खूप त्याच्यामध्ये गेली होती. त्या इंजुरीमध्ये माझं अ, क- थोडंसं मॅचेस किंवा माझ्या करिअर बाबतीत मी खूप कन्फ्यूज झाली होती. पण माझे दोन्ही कोचेस आणि माझी फॅमिलीने खूप सपोर्ट दिला. माझे दोन्ही कोचेस सनस रनवर असतात. तर संजय पाटणकर आणि सुधाकर मेमाणे ह्या स ह्या दोघांमुळे आणि माझ्या फॅमिलीमुळे मी आज परत त्या जिद्दीने उभी राहिले. कारण माझं चाललेलं की मला ॲथलेटिक्स सोडायचंच, कारण खूप इंजुरीला मी स्ट्रगल करत होती आणि एका पॉईंटला असं आलं की मला आता नाही करायचं आहे गोष्टी. पण त्या दोघांच्या आशीर्वादाने मी स्वामी समर्थांना पण खूप मानते, त्यांच्यामुळे मी आज इथे उभी आणि मी परत एकदा उभी राहणार आहे स्ट्रॉंगली. आणि मला हा सत्कार जो आज झाला आपला बेटीवर, त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट मिळाला परत एकदा आणि मी त्यांना पण खूप thank you म्हणते. आणि मी माझ्या दोन्ही कोचेसला आणि त्यांच्या फॅमिलीला आणि माझ्या फॅमिलीला मी खूप जास्त मानते, कारण त्यांच्यामुळे मी आज इथे उभी राहिले.
नक्कीच तू अ, खूप मोठमोठे रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेस, आणखीन अजून रेकॉर्ड तुला रचायचे आहेत, ते स्वतःच तू पुन्हा ब्रेक सुद्धा करशील, त्यासाठी शुभेच्छा तुला आहेतच. मात्र आता पुढचं गोल काय तुझं?
अ, माझं पुढचं गोल तर येणाऱ्या दोन इंटरनॅशनल कॉम्पिटिशन आहेत आणि मला आता प्रत्येक कॉम्पिटिशन स्टेप बाय स्टेप खेळायचे, कारण मला माझी इंजुरी, माझं अ, पुढचं जे काही माझं टार्गेट आहे ऑलिम्पिकचं, कॉमनवेल्थचं, मी प्रत्येक कॉम्पिटिशन आता स्टेप बाय स्टेप खेळणार आहे. त्याच्यासाठी मी आता अ, परत एकदा प्रॅक्टिस चालू केली. म्हणजे मी प्रॅक्टिस करतच होते, पण परत त्या कॉन्फिडन्सनी, त्या पॉझिटिव्ह वेबनी मी परत प्रॅक्टिस चालू करते. आणि मला खूप कॉन्फिडन्स आहे माझ्या दोन्ही कोचेसवर, माझ्या फॅमिलीवर, की ते मला आणि मला स्वतःवर आता एक कॉन्फिडन्स आला की मी माझा जो काही गोल एक अ, डोक्यात ठेवला आहे तो मला तो नक्की पूर्ण करायचा आणि त्यासाठी मी सगळं माझं हंड्रेड पर्सेंट द्यायला रेडी झाली आता परत एकदा.
अ, अवंतिका, तुझ्यासारख्या अनेक मुली या क्षेत्रात किंवा खेळाच्या एकंदरीत क्षेत्रामध्ये येण्याचा प्रयत्न करतात किंवा विचार करतात, मात्र घरच्यांकडूनही बऱ्याच वेळा टोकलं जातं आपल्याला किंवा खूप चॅलेंजेस असतात, या मुलींना काय सांगशील तू?
अ, मी नक्की सगळ्या मुलींना सांगेल की प्रत्येक मुलगी ही त्यांच्या घराचा एक अ, पाया आपण म्हणतो ती असते. मला जेवढं माझ्या फॅमिलीने सपोर्ट केला, प्रत्येक फॅमिलीने त्यांना सपोर्ट केला पाहिजे त्यांना. आणि प्रत्येक मुलीचं एक आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस एक स्ट्रॉंग उभं राहा. तुम्ही तुमच्या फॅमिलीला एक बिलीव्ह करून द्या की तुम्हाला हे करायचं आहे, तरच तुमची फॅमिली सपोर्ट करू शकते. आणि आत्ताच्या पिढीमध्ये मी म्हणते मुलींनी सगळ्यात जास्त स्पोर्ट्समध्ये यावं, कारण स्पोर्ट्स केल्यामुळे आपल्याला जग कळतं उलट. आणि मला खूप चांगलं वाटतं, मी एक मुली मुलीच्या अ, रूपात आहे आणि मी सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी स्पोर्ट्स करा, प्रत्येक गेम तुम्ही अचीव करा, कारण स्पोर्ट्स मुळेच आहे ना आपल्याला आपलं एक टार्गेट आणि गोल दिसतं.
अ, जागतिक महिला दिन आहे अवंतिका, सर्व महिलांना किंवा तुझ्या आयुष्यात असलेल्या महिलांना काय शुभेच्छा देशील?
अ, सगळ्यांना, मी खूप लहान आहे सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी पण, आणि मला खूप छान वाटते की तुम्ही आज मला देता. आणि सगळ्यांना एकच सांगू शकते की प्रत्येक स्त्री ही आज आजच मी आता ऐकलं की प्रत्येक स्त्री ही दुर्गाचा अवतार आहे. सगळ्यांनी त्या जोमाने काम केलं तर आपण आपल्या देशाला एक आणि आपल्या घराला एक पुढच्या लेवलला, नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ शकतो. आणि प्रत्येक मुलगी ही एक स्ट्रॉंग वुमेन म्हणून ओळखणार जा ओळखली जायला पाहिजे. त्यामुळे मी सगळ्यांना जागतिक दिनाच्या खूप शुभेच्छा देते.
अ, नक्कीच अवंतिका, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. खूप छान तुझा स्ट्रगल आहे तो भविष्यात सुद्धा अनेक रेकॉर्ड करशील, ते रेकॉर्ड मोडशील आणि भारताला आणखीन अशी मेडल्स जिंकून देशील, यासाठी तुला खूप शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनाच्या सुद्धा तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.